येवला तालुक्यात आपली खानावळ सुरू असलेल्या जागेवर अचानक काही वर्षांनंतर काही लोकांनी आक्षेप घेत हॉटेल पाडण्याची तसेच पोलीस ठाण्यात जाऊनही पोलिसांनी याबाबत काहीही कारवाई न केल्याची तक्रार राणी क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना केली. जागेच्या मूळ मालक आणि त्याचे वारसदार हे आम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून कधीही भेटले नसल्याचं क्षीरसागर यांनी म्हटलं आहे. गेल्या दोन महिन्यांपासून जागा खाली करण्यासाठी धमकी येत असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं.
माझं नाव राणी संजय क्षीरसागर, राहणार गंगा दरवाजा रोड, येवला, संभाजीनगर रोड. माझा हॉटेल व्यवसाय गेली चाळीस वर्षापासून आहे. या जागेवर मी राहत असून राहत राहत असून आज दुपारी काही आज दुपारी किशोर रतनसिंग परदेशी, विशाल किशोर परदेशी व कुणाल कुणाल किशोर परदेशी यांनी आज येऊन माझ्या जागेची तोडफोड केलेली आहे. आमचा कोर्टात केस चालू असतानाही त्यांनी जागे जागेचं पूर्ण तोडफोड करून माझं खूप नुकसान केलेलं आहे आणि मी त्या जागेत पोट भरत आहे आज. तर आज आम्ही कोर्टातसुद्धा गेलो, तेथे पाच तास बसून सुद्धाही पोलीस स्टेशननीही काही दखल घेतलेली नाही. मग पोलीस स्टेशनवर काही दबाव आहे का? मग आमची का त्यांनी दखल नाही घेतली? आणि आज माझं तिथे सात लाख रुपये मुलीच्या लग्नासाठी साचवलेले होते ते आणि माझे साडेचार तोळ्याचं गंठण ते त्या कपाटातनं चोरी गेलं आणि त्यांनी सर्वही पाडून टाकलं, कपाटही सगळं तोडमोड केलेली आहे. हे पोलीस स्टेशनला मी सांगत होते, तर त्यांनी काही त्याची दखल घेतलेली नाही. मी आज मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला न्याय मिळावा त्यासाठी मी विनंती करते.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश मगर, येवला.